छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाळूज पोलिसांमध्ये गरवारे कंपनीसमोर ॲक्सिस बँकेचं एक ए टी एम आहे त्या ठिकाणी आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनटांनी अज्ञात चार हिसमांनी फोंडाला रुमाल बांधून ए टी एम कक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्याकडचे जे स्प्रे होते ते काळ्या स्प्रेने तिथल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावरती स्प्रे मारून जे कॅमेरे आहेत ते बंद केले त्यानंतर गॅस कटरने ए टी एम तोडून त्या ए टी एममध्ये असलेली कॅश ट्रे देऊन तिथून ते पसार झाले सदर घटनेची ती घटना सुरू असतानाच मुंबईच्या सर्वेलन्स टीमला सूचना मिळाल्याने त्यांनी ताबडतोब पोलीस नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर येथे माहिती दिली त्यानुसार रात्रगस्तीसाठी असलेले माननीय ए सी पी प्रशासन हे जवळच पंढरपूर या ठिकाणी होते तेथून अवघ्या सहा मिनटामध्ये साहेब त्या ठिकाणी पोहोचले तोपर्यंत एवढ्या सहा मिनटाच्या वेळेमध्ये त्यांनी गॅस कटरच्या साहाय्याने ए टी एम मशीन तोडून त्यामध्ये असलेली रोख रक्कम रुपये तेरा लाख ब्याण्णव हजार हे घेऊन त्या ठिकाणाहून ते पसार झाले हा गुन्हा करण्यासाठी सदर चोरांनी एका कारचा वापर केला ती कार इतर दुकानांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आलेली आहे तसेच टोल नाक्यावर देखील ती आढळून आलेली आहे आणि त्या दिशेने गुन्ह्याचा तपास सुरू आहे